महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या टीकेनंतर कोलाड आंबेवाडी नाक्यावर राष्ट्रवादी कार्यकर्ते आक्रमक, पुतळ्याला जोडे मारो आंदोलन. रायगडमध्ये सध्या पालकमंत्री पदावरून शिवसेना राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच सुरू असताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर महेंद्र थोरवे यांनी घणाघाती टीका केली आहे. सुनील तटकरे हे औरंगजेब आहेत असं खळबळजनक विधान महेंद्र थोरवे यांनी केले. सुनील तटकरे यांना औरंगजेबची उपमा दिल्याने आंबेवाडी नाक्यावर राष्ट्रवादी कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले. त्यावेळी थोरवे यांच्या पुतळ्याला जोडेमारो आंदोलन करण्यात आले. तसेच पुतळ्याला चपलांचा हार घालून निषेध व्यक्त केला. तटकरे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा प्रकारे घोषणा देऊन संपूर्ण परिसर दणाणून काढला. तसेच पोलिसांनी हस्तक्षेप करून व झटापट करून प्रतिमा व पुतळा ताब्यात घेतला. स्वराज लाईव्हसाठी अजय परदेशी, रोहा, रायगड.
मुळात महेंद्र थोरवे हे चुकून आमदार झालेले आहेत, कारण ते काठावर पास झालेले आमदार आहेत. त्यांनी खासदार साहेब आमचे सुनीलजी तटकरे साहेब यांची बरोबरी ते करूच शकत नाहीत कधीच. आणि आज महेंद्र थोरवी थोरवे हे पहिल्यापासून महिलांचा कधीच आदर केलेला नाही आहे त्यांनी. त्याच्यामुळे आज आम्ही हा निषेध आमच्या आंबेवाडी नाक्यावरती करत आहोत आणि ह्यांचं जे काय वक्तव्य आहे ते बेताल वक्तव्य, त्याच्यासाठी आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
या पहिल्या पहिल्या आमदाराच्या आंबेवाडी मतदारसंघाच्या एवढ्या बहुसंख्येने आम्ही आलेले सगळे कार्यकर्ते, महिला भगिनी, पहिल्यांदा आम्ही आज या आमदारांना जाहीर निषेध करतो. देशाच्या राजकारणात, राज्याच्या राजकारणात आणि रायगडच्या राजकारणामध्ये प्रभावशील नेतृत्व निर्माण झालेलं असताना आम्हाला त्यांचा या सगळ्या रायगड लोक मतदारसंघामध्ये त्यांचा एक आम्ही त्यांना दैवत मानतो. अशा ह्या निर्लज्ज आम आमदार साहेबांनी असं जे वक्तव्य करणं हे फार मोठं त्यांच्या दृष्टीने चुकीचं आहे. म्हणून त्यांचा आमचा ह्या मतदारसंघामध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या आणि महिला भगिनींच्या वतीने या वक्तव्याचा जाहीर निषेध.
आमचे दैवत माननीय सुनील तटकरे साहेब यांच्याबद्दल टेबलावरच्या नाच्या आमदारांनी जे काही बेताल वक्तव्य केलं आहे त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेवाडी जिल्हा परिषद गणतर्फे आमचा जाहीर निषेध आहे. आणि ह्या नाच्या आमदारांनी लोकशा लोकसभा लढवण्याचं जे काय स्वप्न बघितलेलं आहे या नाच्या आमदा- आमदारांना आमचं आव्हान आहे की तुम्ही तुमची आमदारकी पहिले सांभाळा. या वेळची आमदारकी सांभाळताना तुम्हाला घाम फुटलं होतं आणि आमच्या साहेबांबद्दल वक्तव्य करताना त्यांनी खरोखर भान ठेवून वक्तव्य करावं. आणि हे बेताल वक्तव्य करणारे हे जे नाचे आमदार आहेत यांना त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांची हकालपट्टी करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि मी आज तुम्हाला सांगतो की ते जे काही बोलले, ते नाचे आमदार जे काही बोललं की सुतारवाडीला औरंगजेब राहतो, त्यांच्यात हिंमत असेल त्यांनी येऊन बघावं. तिथं सुतारवाडीत औरंगजेब नव्हे तर छावा राहतो, छावा. तर तटकरे साहेब आगे बढो, तटकरे साहेब अंगारे.